नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे सुनील भाऊनी जे एस कल्चर दिलं होतं आणि आम्ही तो सोळा ऑगस्टला जो व्हिडिओ बनवला होता अद्रकीचा, आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, जवळपास वीस एकवीस दिवस झाले व्हिडिओ बनवायला. आज पुन्हा एक व्हिडिओ बनवत आहे. या त्यावेळेच्या अद्रकीची परिस्थिती आणि या वीस दिवसानंतर झालेला त्याच्यात बदल तुम्हाला फुटवे पण दाखवतो. हे बघा फुटवे, हा झाला एकंदरीत एस कल्चर दिलेला दिल्यानंतर एक चमत्कारच झाल्यासारखा झाला. आजही एका ठिकाणी अजूनही एकाही ठिकाणी एकही स्टंप कुठंही ला मरला सडला लागलेला नाही. आपण ह्याच कोपऱ्यातून ह्याच कपाशीच्या शेजारीपासून व्हिडिओ बनवायला चालू केला तर तुम्ही वाटलंच तर मागचा व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला कपाशी दाखवतो मी, त्याच जागेवर पुन्हा जाऊन दाखवतो. त्याच वेळेस आपला हा कापूस ह्याच ठिकाणी खांद्याला लागत होता, आज आपण तो बघू शकता. माझ्या जवळपास पाच ते साडेपाच फुटापर्यंत या कापसाची उंची झालेली आहे. आणि कापसाची ग्रीनरी बघा तुम्ही, तुम्हाला पूर्ण कापूस दाखवतो, तुम्ही बघू शकता. ही एस कल्चरची किमया. अद्रकीचा सुद्धा पूर्ण प्लॉट दाखवतो. त्या बाबळीपर्यंत आपल्या त्या कोपऱ्यात पाणी थांबत होतं. तुम्हाला पुढं जाऊन दाखवतो. आम्हाला कालच रात्री संध्याकाळी इतका पाऊस झाला, वाहताने पाऊस झाला, पण माझ्या अद्रकीच्या शेतातून पाणी बाहेर निघालं नाही किंवा पाणीही तुंबलं नाही. अशी एकंदरीत परिस्थिती अद्रकीची आज आहे, तुम्ही बघू शकता. फक्त थोडा प्लॉट थोडा टिपका करपा थोडा आला आहे प्लॉटवर, पण बाकी एकंदरीत अजून मर नाही सड नाही. बघू शकता तुम्ही इथं खाली शेवटपर्यंत तुम्हाला कुठेही पाणी तुम्हाला दिसत नाही. जे पाणी वरून पडणार ते डायरेक्ट खाली जिरणार, एवढी तर शंभर टक्के गॅरंटी आली आता. आणि आपल्या प्रत्येक बेडवर कोणी कधी येऊन चेक करायचं का आपल्या बेडवर गांडूळ दिसायला सुरुवात झाली आहे आता. कोणत्याही कोपऱ्याला कुठेही तुमच्या इच्छेनं कुठेही उकरून पाहू शकता. तर धन्यवाद पुन्हा एकदा सुनील भाऊंचे. राम राम.